उपस्थित असलेल्या प्रमुख स्वामी मान्यवरांना मी दीप प्रज्वलन करण्याची अतिथींच्या अतिथींना विनंती कर स्वागत नक्षत्र महोत्सव दोन हजार पंचवीस आपल्या सर्वांचं सर्च स्वागत करत आहे आताच या ठिकाणी नक्षत्राच्या अध्यक्षा श्रीमंत छत्रपती सौ राजे भोसले त्याचबरोबर आपण ज्या उद्योजिका म्हणून ज्यांना मान दिलेला आहे त्या त्याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि त्याचबरोबर आमच्या नक्षत्राच्या सर्व सदस्या व तुम्ही सर्वजण मान्यवर तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमता तुमचे मी धन्यवाद मांडते नक्षत्र महोत्सव हा दोन हजार सहा पासून चालू झाला नक्षत्र सातारा या संकल्पनेतून श्रीमंत छत्रपती सौ द मेयंती भोसले यांच्या संकल्पनेतून देशेतून आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हे नक्षत्र चालू झालं नक्षत्र हे रोपट होत आणि त्याचं वटवृक्ष तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आज झालंय त्यामुळं आम्ही तुम्हाला सर्वांना कधीही विसरू शकणार नाही राणी साहेबांनी ज्या ज्या कल्पना मांडल्या त्या त्या कल्पना आम्ही सगळ्या नक्षत्राच्या सदस्या या त्या सातत्यानं काम करत राहिलो त्यांचा आदेश म्हणा त्यांचं प्रेम म्हणा हे सातारांवर जास्त आहे त्यामुळं त्यांनी विविध कल्पनेतून महिलांचे बचत गटांना प्राधान्य देणं महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम उपक्रम राबवणं दुष्काळ पडला तर तिथे पाण्याच्या टाक्यांपासून देणं आम्ही आता करोनासारखं होत तर अन्नधान्य वाटप करणं अशा विविध उपक्रमातून नक्षत्र सातत्यानं सर्वजणांना साथ देता त्यामुळेच आज भरभरून प्रतिसाद नक्षत्राला मिळतो खऱ्या अर्थानं या नक्षत्राची संकल्पनाच अशी आहे जिथं कमी तिथं आम्ही हीच संकल्पना आहे का तर जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट कमी आज आवर्जून मी सांगते की आज जे मान्यवर आपल्याला मिळालेले आहेत तर राणी साहेबांची कायम संकल्पना असायची की आपण राजकारणातली माणसं बोलवतो कधी सिने स्टार बोलवतो नक्षत्राला पण नक्षत्र ज्यांच्या मुलं उभं आहे त्यांना पण तर आपण मुलाची साथ दिली पाहिजे आम्हाला आजही आठवत आहे आम्ही जेव्हा तालीम संघावर नक्षत्र चालू होत करत होतो तेव्हा एक अपंग व्यक्तीने एक आयुर्वेदिक स्टॉल लावला होता कुंभार होते मी विसरणार नाही त्यांच्या हस्ते राणीसाहेबांनी पहिला उद्घाटन घेतलं आज तर खऱ्या अर्थानं चारुलता चारु चंद्रकांत कुलकर्णी यांनी चैतन्य केटर्स आणि फूड प्रोडक्ट हा महिला बचत गटातून व्यवसाय चालू केला आणि अनेक व्यवसायाच्या माध्यमातून महिला बचत गटांना मार्गदर्शन केल्या अशी ही आजची उद्घाटन व्यक्ती उद्घाटनासह व्यक्ती लाभली आर्यंत फूड प्रोडक्ट्स ज्यांचे ठाकरे सगळ्या सातारकरांना प्रसिद्ध आहेत अशा आपल्या सौ सुनीता लक्ष्मीकांत लोणावत याही इथं उद्घाटनासाठी लाभल्या आणि त्यांनी सुद्धा आज सातकार सातारकरांना आणि आम्ही काय वेगळं करून दाखवतो आणि महिला म्हणून न दाखवता विविध उद्योजिकांना साथ देऊन महिला गोळा करून त्यांनी खाकऱ्याचा व्यवसाय चालू करा श्रीमती सौ शालिनीताई फल्ले यांनी प्रेरणा हर्बल कॉस्मेटिक याच्या माध्यमातून जरी असल्या तरी त्या नक्षत्राला नेहमी सहभागी राहायच्या सॉल असायचा आणि आज मोठ्या प्रमाणात त्यांनी ही व्यवस्था के केलेली आहे कॉ काय पण सगळ्या महाराष्ट्राला त्यांनी प्रोडक्ट दिले आहे हे सांगताना आनंद वाटतोय का तर आम्ही काय जे करतोय ते आम्हाला समाधान मिळतंय केवळ ह्या लोक ह्या महिला मोठ्या उद्योजिका होत आहेत याचा आनंद आम्हाला सगळ्यांना जास्त आहे या कार्यक्रमात छोटासा सत्कार सातारची कन्या आणि आमचे सहकारी जयप्रकाश जयप्रकाशिंग यांची कन्या जिला ह्याच्यामधून योगामधून डॉक्टरेट पदवी मिळाली आणि तिनं बारा वेगवेगळे वे वे योगाचे आसन करून विश्व विक्रम प्रस्थापित केला तिचाही छोटासा आपण नक्षत्र तर्फे सत्कार करणार आहे हे सांगताना एवढंच सांगते की खूप काही वेळ घेत वे वे नाही नक्षत्र नेहमी तुमच्या सर्वांसाठी उप आहे आणि स्टॉलधारकांना सुद्धा मी विनंती करते तुम्ही नक्षत्राला इतकी वर्ष स्टॉल लावता वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे प्रॉडक्ट तुम्ही आणता म्हणून सातारकरांना नक्षत्राला भेट द्यायला आवडतं आणि आवर्जून अजून सांगते की तुम्ही छान छान गोष्टी या सातारकरांना द्यायला आणा अजून सातारकर तुम्हाला या निमित्तानं भरभरून प्रत प्रतिसाद देतील एवढंच सांगते आणि राणीसाहेब श्रीमंत छत्रपती सौंदमतीराजे भोसले या सातत्यानं आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत आणि पुढेही राहणार एवढं सांगून सांगते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद पण छान मला माझी ऍडव्हर्टाईज झाली आणि यावर्षीपासून मी जरा थोडं माझ्या बाकीच्या व्यवसायामुळे मी स्टॉल लावायचं बंद केलं ला। पण आज जेव्हा स्टॉल फिरले तेव्हा मनातून एक थोडस असं वाईटही वाटत की आपण स्टॉल नाही लावू शकलो पण आता कधीतरी मग पुढच्या पिढीला हा वारसा मी देण्याचा प्रयत्न करीन आज जो नक्षत्र संयोजकांनी आणि राणी साहेबांनी माझा जो इथे उद्योजिका म्हणून पुस्तक पुरस्कार देऊन सत्कार केला त्याबद्दल मी नक्षत्र संयोजकांचे आणि राणीसाहेबांचे खूप खूप आभारी आहे धन्यवाद शेवटी जाता जा जाता जा जा एकच सांगेन दिव्या दिव्या अक्षर दे नवे नवे शब्द दे उद्योगाच्या भावात आला आयुष्याचे गाणे दे नक्षत्राच्या सर्व स्टॉलधारकांना खूप खूप शुभेच्छा लक्ष्मीकांत लुनावत मॅडम मॅडमचा मी आदरणीय राणी साहेबांना विनंती करते की त्यांनी सौ सुनीता लुणावत मॅडमचा पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा नक्षत्राच्या सर्व सदस्य यांना अभिवादन करते जेव्हा मी खाकऱ्याचा व्यवसाय म्हणजे सुरवातीला तरी मी दहा दोन हजार सहापासून वेगवेगळे पदार्थ म्हणजे चॉकलेट शेक वगैरे किंवा टोमॅटो सूप वगैरे ठेवत होते पण दोन हजार दहामध्ये आम्ही खाकऱ्याचा व्यवसाय सुरू केला ठाकरेचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पहिला प्रथम माझ्या सासूबाईंनी आणि नंतर माझ्या पती व मुलांनी खूप म्हणजे मला आग्रह केला की आपण ठाकरेचा व्यवसाय सुरू करतो त्याची भरपूर मागणी आहे दोन हजार सहापासूनच मी नक्षत्रामध्ये आले पण दोन हजार अकरामध्ये आम्ही स्वतःचा कारखाना ठाकरेचा सुरू केला कुठलाही पदार्थ सुरुवातीला आपण तयार करतो पण त्याची टेस्ट लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग हा नक्षत्रमधूनच मला मिळाला आणि आतापर्यंत इतका प्रचंड प्रतिसाद बघून दरवर्षी मला इतका अनुभव आहे की म्हणजे दरवर्षी माझा व्यवसाय वाढत गेला आता जवळजवळ महाराष्ट्रात सात आठ ठिकाणी माझे ठाकरे म्हणजे आम्ही पोहोचवतो आणि आता माझ्याकडं जवळजवळ पंधरा लेडीज आणि जे दो ती दोन तीन असे जेंट्स कामगार आहेत म्हणजे आतापर्यंत मी मग नक्षत्राच्या सहाय्याने भरपूर प्रगती केलेली आहे त्यामुळे नक्षत्र महोत्सवाचे मी ऋणी आहे जय हिंद जय महाराष्ट्र होल्डिंग टाइम वेगवेगळा असल्यामुळे या विश्वविक्रमाची नोंद अमेझिंग ऑलिम्पिया कॅनडा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये झालेली आहे वर्ल्ड रेकॉर्ड चे प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल चांदी यांना प्राप्त झाले आहे या बुक मध्ये वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये एकाच वेळी बारा विश्वविक्रम प्रस्थापित कर करणाऱ्या सातारा येथील जानवी वेळ या पहिल्या युती आहेत अशा या साताच्या कन्याचे या ठिकाणी माननीय सौ सर्वांना सर्वात प्रथम आधी राणी साहेब श्रीमंत छत्रपती राजे भोसले त्याचबरोबर आपले खासदार साहेब श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि मा साहेब श्रीमंत छत्रपती कल्पना राजे भोसले या सर्वांचे मला लहानपणापासून आशीर्वाद सोबतच आहेतच आणि आज खूप छान वाटतंय की मी सातारा जिल्ह्यामधून पहिली योगा वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आहे खूप खडतर असा प्रवास होता माझा की सर्वसामान्य कुटुंबातून येऊन हा मी प्रवास सुरू केला जान्विक योगशाला माझी योगशाला आहे आणि मला खूप छान वाटते की पहिला ज्यावेळेस माझा वर्ल्ड रेकॉर्ड सा मी केला पाच तास एक मिनिट सतरा सेकंद सुप्तबद्ध कोणासन आणि त्यावेळेस पण महाराज साहेबांनी माझं कौतुक केलं होतं त्यानंतर दुसरा विश्वविक्रम आठ तास तेरा मिनिट एकवीस सेकंद सुप्तबद्ध कोणासन त्या सिद्धासन आणि सुप्तबद्ध कोणासन हे दोन वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर तिसरा एक तास एकोणीस मिनटं ता चौतीस सेकंदामध्ये दहा हजार इथली क्रिया केली आणि नुकताच अमेझिंग ऑलिम्पिया कॅनडा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड ह्या रेकॉर्डमध्ये मी एकाच वेळी बारा वेगवेगळ्या आसनांमध्ये स्थिर राहून हा माझा बारा विश्वविक्रमांचा जो आहे तो नवीन विश्वविक्रम जो आहे तो केलेला आहे आणि मला सांगायला आनंद होतो की साताऱ्या आपल्या सातारा जिल्ह्यातून महाराष्ट्रातून आणि या भारतातून अमेझिंग ऑलिम्पिया कॅनडा बुक ऑफ रेकॉर्डच्या जगातलं नंबर एकचं बुक आहे आणि त्यामध्ये मी हे वर्ल्ड रेकॉर्ड करू शकले त्यामुळे खूप छान वाटते आणि आज मला राणीसाहेबांनी त्याचबरोबर नगर अध्यक्ष स्मिता ताई त्याचबरोबर सुजाता ताई आणि ही नक्षत्र टीम टिम्ही असतात त्यांनी मला घरचा सन्मान असल्यासारखं माझं कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे थँक्यू सो मच माननीय सौशालिनी पल्लेताई यांना पुष्पगुच्छ आणि सन्मान स्टेज वर बसलेले माने मला असं वाटतंय एक कहावत आहे ना कि गुरु बिना ज्ञान नाही तो ऐसे जैसे अभी मैं कुंभ जाके आई आणि कुंभ मध्ये मला ऐसा वाटता तो होता है कि हमारा सबको लगता है ना कि गुरु मिलेगा तो कितना अच्छा होगा लगता है कि नहीं कि कितना अपना जो स्पिरिचुअल जर्नी होती है जो अपना वो देखने के लिए वैसे स्कूल में अपने को हमेशा अपने शिक्षक अपने गुरु होते हैं तो वो एक अलग फेज होता है फिर लाइफ में आगे बढ़ने के लिए एक आध्यात्मिक उसमें आगे बढ़ने के लिए अपन गुरु ढूंढते हैं लेकिन अपने लाइफ में आगे बढ़ने के लिए गुरु ढूंढते हैं और अपने को मालूम नहीं कि अपने आंखों के नाक के नीचे इतने सारे गुरु बैठे हैं अपने को सिखाने के लिए पर जो अपने सामने होते हैं, अपने बाजू में होते हैं। उनको अपन ज्यादा नहीं मान देते लेकिन अपन दूर दूर ढूंढते हैं लेकिन अपने आंखों की खाली अगर अपने अपन अपने, अपने माँ को देखें या अपने आसपास पड़ोसियों को देखे अपने खुद के घर में जो अपने लिए काम कर रहे हैं, उनको देखे कैसे दिन रात एक करके काम कर रहे हैं और वैसे ही नक्षत्र में हमने देखा है सालों साल कि कैसे शुरुआत करी थी और कहां से कहां लोग पहुंचे हैं सिर्फ अपने पैशन डेडिकेशन हार्डवर्क से तो गुरु तो हर जगह दिख रहे हैं तो कुंभ में जाके भी मुझे ऐसे लगा कि गुरु यहीं पे आसपास इतने ज्यादा हैं नहीं तो अपन गुरु उधर उधर देखते हैं कि टिपिकल जो गुरु दिखते हैं ना कि टिपिकल गुरु की ऐसे गुरु ऐसे दिखने चाहिए भगवे कपड़े पहनने चाहिए ऐसा होना चाहिए गुरु लेकिन अपने आसपास हर हाँ जगह अपने को गुरु दिखाई देते हैं और उसके लिए मुझे लगता है कि अपने को सिर्फ अपना देखने का नजरिया बदलना पड़ता है और नक्षत्र मेरे लिए एक बहुत बड़ा गुरु रहा है ये ऐसा एक लर्निंग सेंटर रहा है ऐसे लोग मिले हैं ऐसे जिनके वजह से मतलब उनका देख के मैं बहुत कुछ रही हूँ ऐसे नहीं कि मुझे मैंने कुछ किया है मुझे लगता है इसका लाभ सबसे ज़्यादा मुझे मिला है जो दुआएं हैं आशीर्वाद है और जो सीखने को मिला है नक्षत्र से और जो साथ में मेरे साथ में जो सब काम किए हैं मेरे साथ में नहीं मैंने इनके साथ किया इससे कि ज्यादा काम इन्होंने ही किया है और इतना काम किया है इतने प्यार से लगन से इतने सालों से कि मेरे गुरु यहाँ पे भी इतने सारे बैठे हैं तो मुझे ऐसे लगता है कि आसपास में हम सोच समझ के कि अगले नक्षत्र में या नक्षत्र के अगले आ, मतलब कि भाग में मैं क्या करना चाहती हूँ ये मेरा सोच अभी निर्माण हो रहा है कि नक्षत्र आगे जाके क्या करना चाहता है और आ, कुछ मेरे मन में भी सोच है मैं चाहती हूँ कि आप सब कैसे कि आप सब गुरु हो मेरे तो आप सबके मन में क्या है वो बताइए मुझे आगे एक बढ़ावा दीजिए एक कि क्या और क्या कर सकते हैं आप सबके लिए इससे कि मैं अपने आप सोच के बोल सकती हूँ अच्छा ये करना चाहिए ये करना चाहिए लेकिन लोगों से जो आएगा मुझे लगता है वो ज्यादा महत्व रहेगा और आ, मैं आप सबका एक मीटिंग रखेंगे जैसे पहले रखते थे कि आइडियाज लेने के कि आगे और क्या अपन कर सकते हैं लोगों के अच्छे के लिए महिलाओं की आर्थिक स्थिति के लिए हमने बहुत काम किया है और करना भी चाहते हैं इससे कि क्या होता है जब आर्थिक स्थिति महिलाओं के हाथ में होती है तो पूरी पर, परिवार का अच्छा होता है तो वो तो बहुत जरूरी है वो बेस लेवल है कि महिलाओं के हाथ में पैसा होना चाहिए और उनके अंदर कंट्रोल होना चाहिए और ये जरूरी है जिससे कि वो इधर उधर नहीं खर्च करते वो सही जगह पे जाता है पैसा तो वो तो एक है ही बात जिसके ऊपर हमेशा नक्षत्र ने काम किया है और करते आएंगे और दूसरी बात मार्गदर्शन तुमने बोला तो मैं एक तो चीज ऐसी जो मुझे लगा मेरे बारे में कि अपन कुछ अच्छा करने जाते हैं तो को बहुत लोग होते हैं पर जब अपना अच्छा हो जाता है तब बोलते हैं हाँ देखो कितना अच्छा किया लेकिन बीच में वो जो पीढ़ी होती है कि बहुत ऊपर पहुंचे और शुरुआत करी उसके बीच में अगर किसी ने आपको कभी कुछ ऐसे आ, कमी किया या आपके कुछ बोला जिसकी वजह से आपका दिल दुखा आप उसको दिल में ना लें और उसको एक प्रेरणा लेके और आगे बढ़ने का सोचें इसलिए कि ऐसे कोई अच्छा बोलते हैं तो अपन भूल जाते हैं अरे आप कितने अच्छे लग रहे थे आप कितना अच्छा बोल रहे थे आप अपन हाँ हाँ करके भूल जाते हैं पर कोई बुरा बोलता है तो अपने को याद रहता है कि नहीं हाँ इंसान को हमेशा याद रहती है अच्छा ऐसे सुन के हाँ ठीक है आगे चले जाते तो वो इंसान बुरा ना लेके अपन उससे क्या सीख सकते हैं और उससे एक्चुअली वो अपने मैं इसे कि जैसे मैं हिंदी में बात करती हूँ हाँ अन्य लोकल है। ना क्या बात है कि ऐसा ये सातारा चीरानिया है तो ना मराठी आला पाए जे ना तो कमी निकालने को कोई भी निकालेगा कमी पर मुझे क्या लगता है और उदय राजे ने मुझे हमेशा साथ दिया है उन्होंने बोला नहीं तुम तुम मत बोलो हिंदी में बोलो ऐसे कि तुम मन से बोलते हो ना तुम जो अपनी मातृभाषा होती है जो माँ से सीखी हुई भाषा वो मन से आती है और अगर रियाज करके आओ तो फिर अलग बात है जो मन से आप जो आपको मन से बोलना है आप मन से बोलो तो वैसे रोकने को टोकने को बहुत लोग मिलेंगे बोलेंगे अरे ये क्या इनको मराठी क्यों नहीं आती ये हिंदी में क्यों बोल रहे हैं तो वैसे आप सबके बीच में भी बहुत लोग ऐसे आए होंगे ना जो बोलते होंगे ये क्या कर रहे हैं ऐसे क्या औरतों को बाहर नहीं जाना चाहिए या कुछ भी ये तो वो अपने मन में ना लेके उससे और आगे बढ़ने का एक और इम्पिकस मिलना चाहिए की हम और आगे बढ़ेंगे इससे तो वो लेके आप आगे बढ़िए हम हम आप सबके साथ हैं और इसी के लिए हम जीते हैं ये बोल के मैं रुकती हूँ धन्यवाद कार्यक्रमाला चारुलता ताई सुनीता ताई तशाच गुणावत ताई यांच्या हस्ते आम्ही आज नक्षत्रचं ओपनिंग करून घेतलं याबद्दल त्यांना मी धन्यवाद देते त्यांनी वेळात वेळ -वेड़ काढून इथं आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि आपण सर्व ए पासून जी पर्यंत जे स्टॉल धारक आहेत त्यांनी इथं स्टॉल बुकिंग केले त्याबद्दल त्यांना पण धन्यवाद देते आणि स्टेजवरचे सर्व मान्यवर बाकीचे आणि आपण सर्व उपस्थित लोक आपण नसला तर हे नक्षत्र झालंच नसतं आपण सर्व स्टॉलना भेट देत त्यांना इन्स्पिरेशन देत त्याबद्दल आपलं पण धन्यवाद आणि हा छोटासा कार्यक्रम इथंच संपला मी असं जाहीर करते धन्यवाद टॅन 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 जी केम आता चक्की माझी दळणाची कटकट मिटली टॅन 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 टँग टँग मिल टँगरीस सिरियल्स ग्राइंड एव्हरीथिंग हियर जी केम आटा चक्की टँग टँग टॅन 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 टँग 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 जीकेम आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टॅन टँग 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 टँग

है। है ना वोरीके वोरीके। थोड़ा थोडा थोडा बचत गटातली आहे उधर आते है सब पर थोड़ा अपना अंदर है। रहने के थोड़ा ही है। पर अंदर ये होता अभी रस्ते में बडा करना वो तो सोच रहे टेस्ट करणार तो नहीं आशा तो, तो है दाल बाटी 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 है ना बाटी है दाल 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 बाटी है

കൊള്ളാം